हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि म्हणतात ना, संकटे आली की सगळ्या बाजूने येतात, असंच झालं होतं काहीतरी. अर्णव अजून तब्येत अर्णवची बरी नाही तोपर्यंत कृणालची तब्येत बिघडली होती आणि अचानक कृणालला हॉस्पिटलला घेऊन जावं लागलं. आणि आज मी पण फौजींसोबत गेली होती, कारण कृणाल लहान आहे ना, अर्णव कसा मोठा आहे, त्यामुळे अर्णवला फौजी घेऊन जातात. कृणाल म्हटला मम्मा तूच चल माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये. आणि कृणालला ना खूपच ताप आला होता. अर्णवला आला होता ना त्याच्यापेक्षा जास्त कृणालला आला होता, कारण कृणालला कधी पण ताप आला ना त्याचे अंग एकदम गरम होतं आणि पूर्ण डोकं वगैरे गरम होतं, त्यामुळे आम्हाला खूप भीती वाटते. आणि अर्णवला कसं जास्त डोकं वगैरे गरम होत नाही, त्याला औषध दिलं की थोड्या वेळाने त्याचा ताप कमी येतो. आणि कृणालला एवढ्या वेळी ताप आला की डॉक्टरांनी आम्हाला सहा तासांनी औषध द्यायला सांगितलं, तर पण आम्ही त्याला चार तासांनी औषध देत होतो, तरी पण त्याचा ताप काही कमी आला नाही, खूप असा ताप होता. आणि औषध दिलं की नाही एक तासभरच त्याचा ताप कसा तरी कमी व्हायचा, परत ताप सुरू व्हायचा यायला. तर फौजींना म्हटलं चला आता जास्त वेळ न घेता जाऊया आपण हॉस्पिटलला, कारण रात्री वगैरे जास्त बिघडलं तर काय करणार. आणि या फौजींनी ना फक्त मेडिकलमधूनच औषध घेतलं होतं, कारण त्यांना एवढा टाईम नव्हतं की हॉस्पिटलला जाऊन आम्हाला तिथं घेऊन जाण्यासाठी. म्हटले आजच्या दिवस बघा, उद्या मग टाईम काढून आपण हॉस्पिटलला जाऊया. आणि ती जी बॉटल आणली होती ना मेडिकलमधून, ती सकाळपासून अर्धी बॉटल झाली होती, तरी पण त्याचा काही ताप कमी आला नाही. आणि आता इथं आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो होतो. हा लहान मुलांचा दवाखाना आहे. चला म्हटलं इथंच जाऊया, लगेचच कमी यायला पाहिजे. आणि बघा किती शांत झाला होता आणि एकदम निरागस चेहरा दिसत होता त्याचा. आणि कृणालला ना असं बघायची आम्हाला सवय नाही, कारण तो खूप चुलबुला आहे आणि खूप असा घरामध्ये दंगा वगैरे करतो. अर्णवचं कसं थोडा मोठा आहे ना, अर्णव एवढा दंगा पण करत नाही, तो खूप शांत राहते. आणि आता मला व्हिडिओ एडिट करताना पण ते दिवस आठवत आहेत की अर्णवची हालत किती खराब, कुणालची हालत किती खराब झाली होती, किती दोघांना त्रास झाला होता. खूप इमोशनल वाटायला आले, खूप वाईट पण वाटतं. आणि अशा वेळेस ना गावाकडली खूप आठवण येते, घरच्यांची पण खूपच आठवण येते, कारण ह्या सगळ्या गोष्टी हँडल करू शकत नाही. घरचे कोणी असलं ना तर थोडा आधार वाटतो. आणि रात्रीच्या वेळेस वगैरे कसं फौजींची नाईट ड्युटी वगैरे असते, तर मला रात्रभर ना सरळ झोप पण लागत नाही. खूप म्हणजे भीती पण वाटते मनामध्ये की आता काय होतंय काय, मुलांना जास्त ताप वगैरे वाढायला लागला ना खूपच टेन्शन येतं. पण चला काय करणार, केलंच पाहिजे, कारण फक्त आता जास्त वाईट वाटून घेऊ शकत नाही, घराकडले जवळ नाहीत असं म्हणू पण नाही शकत आहे, त्या गोष्टीला सामोरे जावं लागतं. आणि आता इथं आलो आहे आम्ही आणि कुणाला ना हलके हलके म्हणजे असं झोप पण येत होती, पण तो झोपत नव्हता. म्हटला नको मम्मा इथं ना सर्वजण बघतील माझ्याकडं. मी म्हटलं चल काही नाही बाळा, लहान मुलंच आहेत तर सर्वजण झोप. आणि मी याला नाही तसं दाबून झोपवायचा प्रयत्न करत होती, कारण म्हटलं थोडा वेळ झोपून घे. आणि आता इथं बघा फौजी पण आहेत आणि कुणाल वगैरे आम्ही सर्वजण बसलो आहे. आणि अर्णवचा पण घसा ना अजून म्हणजे सला सरळ घशातून गिळायला वगैरे येत नाही. आणि आज घशाचे पण स्पेशालिस्ट इथं लहान मुलांच्या दवाखान्यात येणार होते, तर ते वरच्या फ्लोअरला बसले होते. तर फौजी मगासपासून ना अर्णवला घेऊन गेले होते हॉस्पिटलमध्ये तिथे दाखवण्यासाठी. तर जास्त काही औषध दिले नव्हते, एक दोनच बॉटल दिला होत्या आणि घशाला ना असं गडगड करण्यासाठी पाणी वगैरे दिलं, म्हणजे औषध दिलं होतं.
तर आता कुणा अर्णवचं वगैरे दाखवून झालं, त्याच्यानंतर इथं आमचा नंबर आला आणि मी इथं विचारत होते की डॉक्टर कधी येतात किंवा किती टाईम असतात, कारण कर परत जर कधी आपल्याला यायचं असेल ना तर आपण टाईमनुसार येऊ शकतो. आज आम्ही थोडंसं म्हणजे लेटच झालं होतं आम्हाला यायला. चला इथं आमचा नंबर आला होता, मी कुणाला दाखवून येते आणि कुणाला दाखवून वगैरे आलो, औषध वगैरे घेतली. आणि कुणाला पण ना तोच प्रॉब्लेम व्हायला लागला, अर्णवसारखं सेम ताप येतोय आणि घशामध्ये दुखते. कुणाला अजून थोडं थोडं घशामध्ये त्रास आहे, जास्त काही त्रास नाही. तोपर्यंतच म्हटलं औषध घेऊया. अर्णवचं कसं आम्हाला लगेच कळलं नाही, त्याला घशामध्ये खूपच त्रास झाला. पण नको म्हटलं कुणाला जास्त रिस्क नको घ्यायला, कारण तो लहान आहे. अर्णवला कसं थोडं काऊन वगैरे मी जेवायला चारत होते, पण कुणाला बिलकुल खाणार नाही, कारण त्याचं दुखायला लागलं की तो एकदमच असा हे होऊन जातो. चला आता औषध वगैरे दोघांची पण घेतली आणि जाऊया घरी. आणि बाहेर आलो ना तर लगेचच आतमध्ये जायला पाहिजे, कारण जास्त वेळ थांबू शकत नाही आणि फौजींना पण ड्युटीला वगैरे जायचं होतं. चला तर पटपट जाऊया. आता इथं बघूया थोडंसं मला भाजी आणि पनीर वगैरे पण घ्यायचं होतं भाजीसाठी. चला आता सगळं घेऊया आणि आपण जाऊया घरी. आणि आता इथं ना आम्ही भाजी वगैरे घेण्यासाठी थांबलो होतं. आणि आज ना मला कुणालचं दुखतंय ना, त्यामुळे मला काहीच सुचत नव्हतं. मी सकाळी डोक्यावरनं आंघोळ केली होती, मला केस पण विंचरायला म्हणजे टाईम नव्हतं म्हणा किंवा सुचतच नव्हतं. आणि मुलं आजारी असली ना घरात काहीच म्हणजे काही सुचत नाही, कुठं जेवण बनवलं आहे की नाही. आणि कुणालचं कसं असतं, त्याला दुखायला लागलं ना त्याला म्हणजे एकदम मांडीवरतीच घेऊन बसावं लागतं. अर्णव थोडा म मोठा आहे आणि त्याला थोडं समजतं, तो एवढा काही त्रास देत नाही, तो आपला आप अंगावर घेऊन वगैरे झोपून जातो. पण कुणालचं असं नाही, कुणाल आजारी असला ना तर मला खूपच दमवते. आणि मला ना खरंच घरच्यांची खूपच आठवण येते अशा वेळेस, कारण एकटं काय काय करणार, मुलांना बघणार, घरात जेवण बनवणार, खूपच त्रास होतो. आणि आता मी घरी आलो आहे. चला आता घरी जाऊन मला बाकीची कामं पण बघायची होती. आणि माझा पण चेहरा ना खूप असा थकल्यासारखं झालं होतं, कारण रात्रभर झोप नाही, रात्रभर पण कुणालनं दमवलं होतं खूप असं. आणि अर्णवला पण आधी दोन तीन दिवस अर्णवनं पण खूप त्रास दिला होता. मग एक आठवडा ना पूर्ण आजारामध्येच गेला आहे मुलांच्या. त्याच्यानंतर आता इथं औषध आणलं होतं, तर चला म्हटलं कुणाला औषध देऊया लगेच. आणि अँटीबायोटिक वगैरे दिलं ना लगेच मुलांचं कमी होतं आहे. चला आता हे औषध वगैरे मिक्स करून अर्णवला कुणालला औषध पाजते.
आणि सर्वांना गुड मॉर्निंग. कालचा व्हिडिओ ना आपला अर्धवटच राहिला, कारण कोणाला आजारी असल्यामुळं ना नंतर मी काही व्हिडिओ घेतलाच नाही. त्याला औषध वगैरे दिलं, झोपवलं, भरपूर असे कामं असतात. आणि आता सकाळ सकाळची वेळ आहे, चला मग जाऊया वॉकिंगला. आणि आल्यानंतर अर्णवला टिफिन करायचं आहे, अर्णवचं स्कूल आहे. चला तर मग.
आणि मी ना वॉकिंग करून वगैरे आली घरी आणि मला आज नाश्त्याला चपाती आणि भेंडीची भाजी बनवायची. तिथे भेंडी वगैरे कट करून ठेवल्या, तिथं कणिक वगैरे मळून ठेवली होती. वॉकिंगला जायच्या आधीच ही छोटी छोटी कामं करून गेलो, झाडू वगैरे मारला होता, कारण आल्यानंतर ना आता खूप थकल्यासारखं झालं. हे सगळं करायचं म्हटलं की आणखी थकून जाईल. आता पाच मिनटं बसते, लगेच चपाती भाजी बनवायला घेते. अर्णवला सातला जायचं आहे, आता सव्वा सहा झाल्यात, आहे अजून माझ्या टाईम पाऊण तास, पण त्याला खायला पण द्यायला पाहिजे पटपट आवरून. चला तर आता लागूया पटपट कामाला.
आणि इथं अर्णवच्या टिफिनची माझी गडबड चालू होती. आता मी त्यासाठी चपाती भेंडीची भाजी बनवत आहे, पण माहीत नाही तो खातोय का नाही, कारण त्याला ना खूप म्हणजे त्रास होतोय घशातून गिळताना वगैरे. पण त्याचं स्कूल पण आहे भरपूर वेळ, तर म्हटलं आता दुसरं काही देण्यापेक्षा ना चपाती भाजी नाही. आणि जास्त काही तिखट वगैरे घातलं नव्हतं, थोडंसं मीठ आणि लाल तिखटच घातलं आणि त्याला फ्राय करूनच अशी भेंडी देणार आहे मी टिफिनला. चला आता पटपट ना नाश्ता सगळं म्हणजे भेंडी चपाती वगैरे बनवतो, भाजी वगैरे, आणि नंतर बोलतो.
अर्णव गेला स्कूलला आणि आज काय व्हिडिओ घेतला नाही कारण खूप गडबड झाली. आजकाल त्याची गाडी लवकरच येते, पावणे सातलाच गाडी येते आणि मी थोडंसं वॉकिंगला गेलो त्यामुळे वेळ झाला. तरी भेंडीची भाजी होती, जास्त काय भेंडीची भाजी शिजायला टाईम लागत नाही, थोडी फ्राय केली, थोडंसं न तिखट वगैरे टाकलं, मीठ वगैरे टाकून दिली मग, आणि चपाती वगैरे बनवली. आज कुणाल पण लवकर उठलाय कारण त्याची तब्येत खराब आहे ना, त्यामुळे त्याला सारखं सारखं जाग येते, रात्रभर परेशान केलंय. आणि आता तर ताप कमी आहे पण घशामध्ये दुखते, माहीत नाही काय झालंय. अर्णवला पण तोच त्रास होता, घशामध्येच दुखत होतं, कुणालला पण तोच त्रास आहे, माहीत नाही वातावरण बदललंय त्याच्यामुळे झालंय की काय, आहे की नाही गं शोना. आणि इथं कुणाल बघा झोपला आणि पूर्ण सुकल्यासारखा चेहरा झालाय, कारण आता मला वाटतं कुणालला पण दोन तीन दिवस झालं ताप होता. अर्णवचं थोडंफार ठीक आहे आता घशात, म्हणजे काल त्याला दाखवून आणलं ना, थोडंफार ठीक आहे तब्येत. चला आता लागूया कामाला. सगळे बेड वगैरे ठीक केलाय, बाकीच्या कंबल्स वगैरे सगळ्या ठीक करते. फौजी पण येतील आणि आता आम्हाला नाश्ता चपाती भाजी बनवूनच ठेवली आहे मी. आलेत ना फौजी की मग सगळेजण आम्ही नाश्ता करतो, तोपर्यंत झाडू वगैरे मारून घेऊया. सकाळी एकदा झाडू मारून झालाय तरी पण परत ना अर्णवचे शूज न माती पूर्ण होत्या घरात, आता आणि एकदा झाडू मारून घेते. चला तर मग लागूया पटपट कामाला. गुड मॉर्निंग कर ना बा सगळ्यांना, कर ना.
आणि चला तर आता बाहेर ना सकाळ सकाळीच हलका हलका पाऊस सुरू झाला होता, वातावरण एकदम थंड झालं होतं. चला मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.